पहिली रूम, इथं पाण्याची सोय आहे, इथं आंघोळीची सोय आहे. एम I D सीत काम करणाऱ्या पोरांची. ह्या आहे गॅस, इथं करून खातात. हा हा आहेत आता कंपनीतून काम करून आलेला मुलगा. रात्रभर काम केलंय कंपनीत, सहा वाजता आला सकाळी सात वाजता, आता झोपून राहीन दिवसभर. हे त्यांच्या बॅगा, तसं चौघजण तिघजण राहता इथं. हे गोड तेल शेंगदाणे बिंगदाणे करून खातात मस्त एम I D सीतले पोरं. आणि ही छोटीशी रूम आहे दहा बाय दहाची, जास्त काही मोठी नाही. हा पंखा, वरती पंखा नाही. याचे कपडे टांगून ठेवतात. ह्यो आकाश आहे. आता आ- किती वाजले रे?
दहा.
साडे दहा वाजले, तुम्ही बघू शकतात. दहा सव्वा दहा वाजले तरी हा माणूस झोपलेला आहे. तर कंपनीचा काही अनुभव सांगता का सर? कंपनीचा काही अनुभव सांगा, कंपनी कशी आहे, काय आहे?
एकदम चांगली.
चांगली आहे का?
आरामात.
काय काम करता बरं तुम्ही, किती घंटे काम करता सांगा बरं थोडंसं कामाला.
आठ घंटे.
मित्रांनो, हा माणूस आठ घंटे काम करतो आणि दिवसभर झोपतो उताना पाताना.
आठ घंटे नाही, कधी
मग?
आठ घंटे.
कधी ओ टी पी मारते.
आ- आठ घंटे झोपा त्या, बारा घंटे ओट्या मारी त्या. आणि यांची लाईफ ही अशी दहा बाय दहाच्या खोलीत आठ दहा महिन्यापूर्वी इथंच पडेल. हे असे कपडे कुपडे टांगून ठेवी द्या. ही अशी लाईफ राहते एम I D C का पोरांची. तुम्हाला एम I D सीमध्ये काम करायचे असेल तर नक्की या, नसं यायचं तर नका येऊ. चला tata bye bye. M I D सीमध्ये दहा बाय दहाच्या खोलीत राहणं पसंत कराल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर फॉलो करा, कारण आपण अशाच व्हिडिओ टाकणार आहेत.